मनुष्याला विवाह बंधन कशासाठी याचं उत्तर देताना भगवान श्रीकृष्णांनी सार्थ श्री एकनाथी भागवत ग्रंथामध्ये एक ओवी सांगितलेली आहे आणि ती आहे अध्याय नंबर 5, ओवी नंबर 219. देव म्हणतात, आवरावया योनी भ्रष्टा,
आवरावया योनी भ्रष्टा,
आवरावया योनी भ्रष्टा,
आवरावया योनी भ्रष्टा,
मैथुनी विवाह प्रतिष्ठा,
मैथुनी विवाह प्रतिष्ठा,
लावनिया निजनिष्ठा,
लावण्या निजनिष्ठा,
वर्णवरिष्ठा नेमिले.
वर्णवरिष्ठा नेमिले.
अर्थ लक्षात घ्या. देव म्हणतो की कामुक व्यक्तीला आवरण्यासाठी वेदांनी विवाहाचे बंधन घातले आहे आणि प्रत्येकाला हे मर्यादा घालून वर्णाचे श्रेष्ठत्व स्थापन वेदांनी केलेले आहे. आता आपण एक एक विषय लक्षात घेऊया. देव म्हणतो कामुक व्यक्ती म्हणजे काय? बघा, प्रत्येक मनुष्य शरीराची निर्मितीच मुळात कामवासनेतून झालेली असते. त्याच्यामुळे प्रत्येकामध्ये ते वासना ही असतेच. मग ती कामवासना जर आपण कंट्रोल नाही केली, मर्यादित नाही ठेवली, तर माणूस हा जनावरासारखा वागू शकतो आणि तो उच्छृंखल होऊ शकतो, स्वच्छंद होऊ शकतो आणि त्याला अनेक अपराध करण्याची इच्छा होऊ शकते. म्हणून वेदांनी याचं एक सोल्युशन असं काढलेलं आहे की त्याला एका बंधनात बांधलेलं आहे आणि त्याचं नाव आहे विवाह. म्हणजे काय? विवाह म्हणजे एका स्त्रीबरोबर त्याला बांधून टाकलेलं आहे, जेणेकरून तो एका स्त्रीबरोबर आपल्या सर्व कामवासनांची पूर्ती करेल आणि आपल्या स्वतःला मर्यादित ठेवेल, ही अपेक्षा वेदांची आहे. म्हणून ज्या व्यक्तीच्या मनामध्ये कामवासना आहे त्याला मर्यादित ठेवण्यासाठी विवाह हे बंधन देवानी टाकलेलं आहे. ज्या व्यक्तीच्या मनात कामवासनाच नाही आहे त्याला विवाहाची आवश्यकता नाही आहे, असा याचा अर्थ होतो. त्यातही पुढे देव म्हणतो की वर्ण व्यवस्था, चार प्रकारचे वर्ण समाजामध्ये देवाने सांगितलेले आहेत, ते म्हणजे ब्राह्मण, वैश्य, क्षत्रिय आणि शूद्र. प्रत्येकाच्या कर्तव्याप्रमाणे हे वर्णव्यवस्था निर्माण झालेली आहे. जसं समाजाच्या रक्षणासाठी क्षत्रियांचं धर्म दिलेला आहे क्षत्रिय, समाजाला विद्यादान ज्ञानदान देण्याचं काम हे ब्राह्मण वर्णाने करावं आणि समाजात व्यवहार व्यापार करण्यासाठी वैश्य वर्ण निर्माण झालेला आहे आणि समाजातल्या लोकांची सेवा करण्याचं काम जे आहे ते शूद्र लोकांनी करावं. अशा प्रकारे चार वर्ण व्यवस्थेचं निर्मिती देवानी समाजाला व्यवस्थित चालवण्यासाठी केलेलं आहे.
आणि देव म्हणतात की लग्न करताना ह्या वर्णव्यवस्थेमध्ये एका वर्णाच्या व्यक्तीने त्याच वर्णाच्या स्त्रीशी लग्न केलं पाहिजे. म्हणजे ब्राह्मणाने ब्राह्मणाशी, वैश्याने वैश्याशी, शूद्राने शूद्राशी आणि क्षत्रियाने क्षत्रियाशी. हे केल्याने वर्णसंकराचं पातक किंवा वर्णसंकर होणार नाही असं भगवंतांनी सांगितलेलं आहे. म्हणजे पुढची पिढी सदृढ आणि चांगली निर्माण होण्यासाठी देवानी त्याच वर्णातल्या व्यक्तीने त्याच वर्णातल्या स्त्रीशी लग्न करावं हे या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणून संपूर्ण विवाह व्यवस्था या संदर्भात सुंदर अशा ओव्या या पाचव्या अध्यायामध्ये देवाने सांगितलेल्या आहेत. त्यापैकी ही एक ओवी आहे, लक्षात घ्या. कामुक व्यक्तींना आवरण्यासाठी विवाह हे बंधन देवाने दिलेलं आहे.